बकुळाई. ए बकुळा.
कोण आलं बाई एवढ्या रात्री? कोण आहे?
दाजी ना.
दाजी?
मग
दाजी कसं काय आले एवढ्या रात्रीचे?
उघड ना.
आले आले.
झोपले काय?
हा, झोपले होते. दाजी, तुम्ही कसं काय?
एवढं लवकर?
आम्हाला 10 वाजले ना.
कस काय म्हणजे?
मग तुम्ही कोण इकडे या दादा?
पहा आता, म्हणजे आता मेवणीच्या घरी यायला बंधन आहे का?
बस, पाणी देते.
अवघडच झालं.
फोन नाही, काही नाही.
म्हणलं द्या तुला सरप्राईज.
आपण मग फोन तर करायचा ना दाजी तुम्ही.
काही नाही, अचानक भेटायला माझ्या येते. हं?
आणि पोरं ताई कोणीच नाही आणलं का? कोण?
आहे का आता मी तुला भेटायला आलो आणि त्याला काय सोबत घेऊन येऊ?
म्हणजे मला भेटायला आले तुम्ही?
आणि मग
आणि तुम्हाला कसं माहित बनावर घरी नाही म्हणून?
मला फोन केला होता साडू ना.
हा का, काय?
बोलता बोलता गेला बोलून दे.
हम्म.
तर मी आता 8-10 दिवस घरी नाही आहे. मग असं आहे, इकडं आहे तिकडं आहे, थोडं काम होतं. म्हणलं बरं आहे, मी काही म्हणलं नाही जाणार आहे का जायचं. मग मी दुपार मळ्यात पाणी भरता भरता विचार केला, चहाला आपले लय दिवस झाले बकुळाला भेटायला.
हम्म. बरं झालं आले.
माग भांडणं झाले आपले साडू साडूचे.
हम्म.
पण फोन केला, ते दारू पेल होतं काय पण दारू बोलून गेलं ते. मी म्हणलं काय निघलो 6च्या गाडीनं.
हा ना.
हा.
बस ना आले का?
मग आणि ते घरी कळालं नसतं का?
मोठी गाडी नाही आणली? अरे हा, मग आता घरी माहित नाही का?
नाही नाही, फोन आला मी सांगू नको.
बरं, नाही सांगत.
चोरून येईल मी.
मग तुम्ही लगेच जाणार आहे का आता?
नाही नाही, ऐका आता एवढ्या रात्री जाऊ का मी?
मग आता?
तुला म्हणजे काय असा आनंद झाला का दाजी आली आपल्याला लय दिवसानंतर भेटायला?
अहो दाजी, तुम्ही आले, मला फोन करून यायचा ना, मग मी नियोजन करीत जाईन. तुमचं तुम्हाला काय लागत ते करून ठेवत जाईन.
नाही नाही, नियोजनचं काय, मला तू भेटले तरी भरपूर आहे. तू टायमर सारं करून घेते.
हा, मी कसं सगळं करते, पण मग कसं माहिती असले दाजी येणार आहे, मग दाजीच्या पुढं पुढं करता येत थोडं.
हा, पण मग आता कर ना, काय अडचण?
आता करायला आता काय म्हणजे असं हे नाही ना.
इंटरेस्ट नाही आहे?
हा, माहिती असल्यावर माणूस कसं उत्साह राहतो.
जाऊ काय मग? मग त्यात काय मजा आहे, तो वाट पाहायची, मग मी यायचं, तुला माहितच राहणार आहे, काय आनंद वाटत? मी म्हणलं अचानक गेलो तू खुश होशील, तुझं तर काही फरकच नाही पडत.
हा, खुश तर मी पाहिजे, पण मला धाक बी ना, बहिणीला माहित नाही.
मग
तुम्ही माया तुम्ही इकडे आले, माया नवऱ्याला माहित नाही.
हम्म, हम्म.
जर माया सासून सांगितलं मग?
सासू कुठं जायले?
अहो, माझी सासू बाहेर शेजारच्या बाईची जाईल झोपायला. ते म्हातारी सोबत नाही ना कोणी, मग माझ्या
नाही, झोपायला जायले ना, इकडंच नाही येणार ना.
सोबत झोपायला गेली फक्त.
अरे यार, मी एवढं लांबून आलो भेटायला, तुला काहीच नाही वाटत का?
दाजी, मला गण ध्यान येत होतं तुमचं, मी येणारच होते, पोराला सुट्ट्या लागल्या उन्हाळ्यात.
मग तू तू म्हणे आपलं संशय धरू ते मला तर तुमच्यावर मारलं.
हम्म.
मग किती दिवसानंतर आलो मी भेटायला.
तुम्ही लय ताण घेता दाजी एवढा.
मग मग तू येत नाही काही नाही.
मी तुमचीच आहे ना, मी काय तुम्हाला माहिती आहे मानावर की दारुडा आहे, त्यांना संशय घेतो.
तिकडं तुझी बहीण संशय धरती. मग आता काय कसं भेटायचं आणि कसं जमायचं आपलं?
नाही तर मला तर लय ध्यान आहे तुमचं खरंच. काय सांग माहिती का दाजी, मला असं वाटतं मी कधी तुमच्या जवळ येईन, कधी तुमच्या संग बोलन.
मग मग आता भेटायला आलो ना.
मी येणारच होते, पोराला सुट्ट्या लागले का मग उन्हाळ्यात येणार होते मी.
हा. हा का?
हा.
बरं जाऊ. तो काय चालू आहे मग?
मला लय ध्यान आहे तुमचं, काय सांगू तुम्हाला.
हा ना.
हा ना.
बरं, तब्येत गिब्येत बरी आहे तुझी?
हा, कधी जायचं फिरायला?
आता चालते.
आता रात्री?
मग तुझी सासू झोपेल तर कोणी पाहायचं नाही मग आपल्याला.
रात्री नका, आता उद्या जाऊ ना दुपारी.
बरं एक काम करू मग, पहाटे 4 वाजता जाऊ.
हा.
हा.
पहाटे पहाटे.
हा, पहाटे पहाटे जाऊ आपण. मग अंधार अंधारात कोण पाहणार नाही.
हम्म. हा.
पण मग तुझ्या सासूला काय सांगशील?
काय?
मी चालेल नवरा गेली नाही कोणीकडे गायब झाली.
हम्म.
मग
नाही ना, तिला काय सांगायचं, बाहेरून कुलूप लावून घ्यायची.
अरे पण मग आपण एक दोन दिवस थांबला असतो ना.
मागचं दार आहे, मागच्या दारात जाऊ ना दाजी.
हा का?
हा.
बरं झालं. मग अजून काय मग?
मला लई ध्यान आहे तुमचं.
हा, मग भेटायला कोण नाही आली मग?
आता मी कशी येणार, मानावर नाही म्हणतो.
हा का?
ते म्हणतो जायचं नाही साडूच्या घरी.
हा, मग खोटं बोलून यायचं ना. आता मी का चोरून आलो भेटायला?
हा, येईन आता दुसऱ्या वेळेस.
हा, मग बहिणीला काय कळणार आहे तू चोरून आली का काय आली?
दुसऱ्या वेळेस. हम्म.
हं?
हो.
आता मळ्यात आहे ना, गोठ्यात रूमा बांधून ठेवली.
हा का?
हा. आता हा, मग मळ्यात काय याच्या निमतानं आलं ना.
मोकळंच आहे का आता सगळं? हम्म.
तुझ्या बहिणीला कळणार नाही, कोणालाच नाही. तू अशी स्टँडवरून जरी उतरली इकडे इकडे थांबू शकते. ते सारे सोय आता स्वयंपाक पाण्याची.
झोपायची बी?
मग पलंग, गादी, गॅस सारं नेऊन ठेवली.
हा ना.
मग तुझी बहीण कुठे येते आता 8-8, 10-10 दिवस?
हम्म.
काही काम नाही ना.
मग कधी येऊ आता?
आता 7-8 दिवस तर तुझा नवरा येत नाही.
हा.
लागलं तर मी पुढं जातो, मग तू मागून ये, मग कोणी पाहणार नाही, संशय धरणार नाही.
चालेल ना.
तुझ्या सासूला सांगून द्यायचं काही बी निमित्त लावून मी इकडं चालले तिकडं चालले.
हा.
हं? मावशी दुखत म्हणून असं तसं तिला काय कळतंय?
चालेल, तसंच करू.
हं. चल ना मग आता.
आजचं कसं करायचं आता?
आज काय आता आपण तुमच्या बेडमध्ये आपण दोघंच.
आज रात्री मजा मारू.
मग आता रात्रभर माझ्या मारून घेऊन आता आलोच इथं.
कस? हा, चालेल ना.
हं? तुमच्या बेडवर.
हम्म.
मग काय आता सकाळी सकाळी जाऊ मग.
हा.
आज रात्रभर फुल माझ्या मारू. एक तर आहे ना आता 5-6 महिने भेटच नाही आपली.
चालेल. हम्म.
हं?
हो.
मी म्हटलं तू आले आले खुश होऊन, आधी आधी तर अशी बोलली, मला वाटलं नाराज झाली का.
नाही ना, नाही, मला धाक पडतो ना, माझी सासूला डेंजर आहे.
हा.
सगळं पोराला सांगून देते ती.
हा, मग सांगणारच आहे ना आता तिचं पोरगं म्हणलं.
कोण आलं कोण गेलं, मी कोणा संग फोनवर बोलते, सारं सांगत ती.
हा. हा का?
हम्म.
त्या दिवशी नाही का तुम्ही मला व्हिडिओ कॉल केला होता?
झालं. हा.
त्या दिवशी म्हातारी म्हणती, माझ्या नवऱ्याला सांगते कोणा संग व्हिडिओ कॉलवर बोलते म्हणे.
हम्म. मग काय मेवनाचे म्हणा, मग काय होतं?
आणि तिकडून आवाज येत होता म्हणे का दाखव मला, दाखव मला.
हम्म. हा का?
हा.
मग काय होतं?
मग काय मारलं माझ्या नवऱ्यानं.
अरे, मग ते असं पाहायचं ना आजूबाजूला कुठं आहे काय आहे ते.
हम्म. ती कवानाची येते बसकून मध्ये.
हा का?
हिंडती हिंडती आणि लगेच मध्ये येते.
म्हणजे चाल ना मग, आता काही दम नाही का ना, काही नाही आता.
जायचं.
हम्म. हम्म.
चला.
चाल, एक तर आता 6 महिने झाले भेटायला आपल्याला.
हा, दम निघाला ना.
नाही ना.
चला.
तुला पाहिलं पाहिलं पेक्षा तब्येत तर लय भारी झाली आता तुझी.
आता तब्येत सुधारली ना.
हा.
हा, आता दूध बीध लागले, ज्यूस पिते.
आता मला 6 महिने झाले ना.
हा.
तसे व्हिडिओ कॉलवर एवढं कुठं कळत?
हा ना. चला. हो दाजी, तुम्ही येतील माझ्यासाठी कधी पण मला भेटायला.
हा, मग तुझा दिवस तसा आहे ना.
हम्म? हा.
हम्म?
हा, चला चला, पटकन घेऊ आवरून, मग परत यायचं कोणी म्हातारी बितारी.
का ना तुला नाही का ना?
हा, तुम्हाला पाहिलं मग असं कसं तरी.
हा ना.
हम्म.
मला पाहिलं तर लयच आनंद झाला.
हो.
हा ना.
हो.
म्हणजे एक तर लय दिवस झाले पाहायला.
हम्म.
हम्म. आले आले अशी बोलली, म्हणलं यार हिच्या मनात नाही, आपण बळजबरी चालू काय गं? बरं, चला बरं. सरक ना वर. हम्म.
काय हो दाजी, असं काय करू तुम्ही आज?
मग
असं एवढ्या दिवसानंतर भेटलं मग असं करू राहिले काय?
आणि मग तुला नाही.
हळू ना जरा दाजी.
थांब बाई. थांब ना.
हो दाजी, आ दाजी, हात सोडा.
ओरडू नका ना.
अय्यो, आ दाजी, लय लय टोच राहिलं ना, दुखत ना.
बाप लय मजेवर राहिले.
दाजी, खाली सगळं गार गार लागू राहिलं, फरशीच गार आहे.
मग आता मी काय करू आता? तू घर आहे का बा घरी?
फरशी गार आहे, तुम्ही काही टाकून नाही दिलं खाली. तुम्हाला वर बेडवर झोपायला काय झालं?
नाही रे, मला खालीच मजा येते.
नका ना दाजी, लय गार लागू राहिलं.
ते पलंगासले आवाज येत तुमच्या.
खाली लय गार आहे ना.
परत तुझ्या सासून आवाज ऐकायचं.
हम्म.
पोरग तर घरी नाही आणि आवाज कसं काय?
अहो, मग तो पलंग मला लग्नाचा आहे, तो अजून खटाक खटाक वाजवतो.
हा ना, त्याला फेकून दे ना तिकडे बाहेर.
हम्म. हो, तसंच करू.
चल वर ये.
चल. आ अयो, ऐ आ लय दुखू राहिले तर. आ सोडा ना दाजी, नका ना. ऐगो दाजी, ऐगो, अयो, असं काय करू राहिले आज? अहो हळू ना, म्हणजे हळूहळू करा ना दाजी, हळू. अरे दाजीचं लय याचं अवघड आहे. जसे कदम नाही धरीत लगे असं, जसे का त्याला हे कळत नाही. खाली किती गार लागलं, थोडं पण आलं.
मग कसं वाटलं मग? मला तर लय मजा आली बाई.
6 महिने झाले होते, बापरे, कसा जीव शांत झाला आता.
हा.
हो, लय मजा आली पण आता.
हम्म.
हं?
बस झोपा, मी तुम्हाला आतून टाकून देते. तर खाली झोपते.
बर. नाही, खालीच जशी पडलंय, गरम राहिलं ना आता.
झोपा, मी येते पाणी पिऊन. तुम्हाला पाणी प्यायचं का?
नाही.
नाही ना?
झोपतो मी आता.
आता काय करू, म्हातारी यायच्या आधी मी मागं जाऊन झोपते, तुम्ही इथं झोपा.
परत येते येईन कधी?
आता येईन ना ती झोपायला, मी मागं जाऊन झोपते हा?
हा.
झोपा मग.
बरोबर, कोणी म्हणून मी पुढे झोपेल.
हा, झोपा मग, सकाळी मी उठल्याशिवाय जाऊ नका बरं का.
नाही नाही.
बरं.
बापरे, लय भारी झाले. एक तर लय दिवसानंतर भेटले नव्हते, पण आला तर फायदाच झाला आता. शांत झाला जीव आता.